प्रातस्मरणीय परम.
उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, समर्थ सेवेकरी, प्रति शनिवारी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून गुरुपीठामध्ये स्वामींच्या आणि शक्तिपीठांच्या चरणावर सेवा रुजू करण्यासाठी आपण उपस्थित झालात. गेले काही अनेक तासांपासून अनेक मान्यवरांनी आपणाला या कार्याचा अंतरंग समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कार्याअंतर्गत मानवजातीचं, धर्माचं, देशाचं हित समजून सेवेकऱ्यांचं हे ग्राम अभियान बहुविध ठिकाणी कार्यरत करण्याचा हा सातत्यानं प्रयत्न आहे. म्हणून आज आपल्या उपस्थितीत गोशाळेमध्ये सुमारे 6000 पुरुष आणि भगिनी यांनी अब्जचंडी अंतर्गत अपूर्ण राहिलेला जो संकल्प आहे 100 कोटी पाठ करण्याचा, त्याला हातभार लावण्यासाठी आज सुमारे 5 ते 6 हजार भगिनी आणि पुरुष दुर्गा सप्तशती वाचनाला बसलेले आहेत. हेतू एकच आहे की लवकरात लवकर ते हॉस्पिटल गोरगरिबांसाठी कार्यरत व्हावं, देशाची सेवा घडावी, त्यासाठी हा संकल्प आहे. तथापि आज या ठिकाणी पीठामध्ये श्री गुरुचरित्र वाचक सुमारे 301 सेवेकरी आलेले आहेत. त्यांनी हात वरती करून आपला परिचय द्यावा. धन्यवाद. सातारा जिल्ह्यातील कुडाळ या गावातून स्वामींची पालखी घेण्यासाठी आलेले 11 सेवेकरी आहेत. त्यांनी हात वरती करावा. त्यांना मनापासून धन्यवाद. गेली अनेक वर्ष ते पालखी सेवेमध्ये सहभाग घेत आहेत आणि त्यांना दिव्यत्वाची अनुभूती येत आहे. त्यानंतर पैठण, परभणी आणि श्रीरामपूर या ठिकाणाहून सेवेकरी आलेले आहेत. त्यांनी हात वरती करून आपला परिचय द्यावा. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद आहेत. खरं तर आज सर्वदूर पर्जन्य देवतेनं मनावर घेतलेलं आहे की राज्यातील काही जिल्हे पर्जन्य देवतेकडून सुटलेले होते.
त्यात यजमान Nashik जिल्हा असेल, पडोशी धुळे, जळगाव, मराठवाड्यातला काही भाग असेल, परंतु गेल्या काही दिवसापासून आपण सातत्यानं पर्जन्य देवतेला प्रार्थना विनंती करतो आहे. पर्जन्य सूक्ताचे पाठ चालू आहे. येणकेन प्रकारेण पर्जन्य देवतेची कृपा आमच्या देशातल्या बळीराजावर व्हावी, शेती चांगली पिकावी, पाऊस चांगला पडावा, अनावृष्टी नको, अतिवृष्टी नको, सुवृष्टी व्हावी, देशात रामराज्याप्रमाणे चांगले दिवस यावेत, शेतकरी आत्महत्या थांबाव्यात, देशात राष्ट्रीय एकात्मता निर्माण व्हावी आणि देशांतर्गत हे कामकाज देशाला आता Swami महाराजांच्या आशीर्वादाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून या देशवासियांना स्वामींचा, भारत मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा सर्व ग्राम अभियानाचा खटाटोप या कार्यातून सातत्यानं जनमानसापर्यंत पोचवण्याचं काम आपण या बहुविध विभागातून करत आहात. तथापि आज उद्या हा आषाढ महिना थांबतोय, संपतोय. हे आषाढ नवरात्रा प्रित्यर्थ आपण गेले काही महिन्यापासून प्रचार करत होतो की आषाढ नवरात्रात शक्तिपीठांची आपण उपासना करावी. उद्याचा दिवस अजून अवधी आहे आणि जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्या कुटुंबातल्या सदस्यांच्या आरोग्यासाठी, गावाचं गावपण टिकण्यासाठी, देशाचं देशपण टिकण्यासाठी, धर्माचं, देशाचं, सज्जनांचं रक्षण होण्यासाठी हे 100 कोटी पाठ आपण दुर्गा सप्तशतीचे करत आहोत. त्याला हा हातभार आपण लावण्याचं एक संकल्प आहे. परवापासून श्रावण महिना सुरू होतोय आणि या श्रावण महिन्यात भगवान शिवांची सेवा करण्याचा एक कृतसंकल्प सर्वांनीच करावा. सर्वांच्या कुटुंबात सौख्य, आरोग्य नांदावं, व्यसनाधीनता कायमची बंद व्हावी म्हणून निर्व्यसनी नागरिक शाकाहारी पिढी भविष्यकाळात या देशात घराघरात असावी, घराघरात पुंडलिक, घराघरात श्रावणबाळ तयार व्हावेत, यासाठी या कार्यानं मूल्य शिक्षण विभाग, गर्भसंस्कार विभाग आणि शिशुसंस्कार विभाग याला विशेष प्राधान्य दिलेलं आहे. आणि यातून शिक्षक, पालक, विद्यार्थी जर घडवले गेले, पुढे सांगण्याचं काही कारण नाही. म्हणून आपण या विभागाशी तदाम्य साधावं आणि आमच्या सर्व शिक्षक गुरुजनांनी घराघरात पुंडलिक श्रावणबाळ तयार करावेत, हा यामागचा स्वच्छ पारदर्शक हेतू आहे. तर प्रश्न उत्तर विभागातून जनतेत निर्माण होणाऱ्या ज्या अनंत मानवी समस्या आहेत, अधिदैविक आहे, अधिभौतिक आहे, आध्यात्मिक आहेत, या सर्व समस्यांचं निराकरण व्हावं म्हणून सातत्यानं गावागणिक, वाड्यावस्तीगणिक प्रश्न उत्तर या विभागातून काम केलं जातं. आज आपल्यामध्ये बरेच प्रश्नकर्ते प्रतिनिधी भगिनी आणि पुरुष आलेले आहेत, त्यांनी हात वरती करून आपला परिचय द्यायचा आहे. धन्यवाद. विवाह मंडळातून मुलामुलींची विवाह योग्य पद्धतीत मार्गी लागली जावी, बिना हुंड्यानं, बिना सोन्यानानं, अति अल्प खर्चानं मुलामुलींची विवाह सुखकर व्हावीत, ऋण काढून सण करू नये, यासाठी हा सारा खटाटोप विवाह मंडळातून केला जातो. म्हणून आपण विवाह मंडळाकडे जरा लक्ष द्यावं. प्रत्येक सेवा केंद्रामध्ये विवाह मंडळ पोक्त भगिनी, पोक्त पुरुष यांच्याकडे ही जिम्मेदारी निश्चितपणे द्यावी. म्हणजे आज जो ऐरणीवर वधूवरांचा विवाहाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागेल. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आहे. शेती या विभागातून पाऊस चांगला पडावा, शेती चांगली पिकावी, बळीराजाला न्याय द्यावा, यासाठी कृषी अंतर्गत बरीच उपक्रम या कार्यानं या हाती घेतलेले होते. आतापर्यंत गेल्या 40-50 वर्षात हजारो कृषी मेळावे या कार्यानं राज्यात देशात पोचवलेले आहेत. म्हणून आपण नव्या पिढीला शेतीची आवड निर्माण व्हावी हा त्यामागचा हेतू आहे. पुढचा विभाग आरोग्य संविधान आहे. इथे डॉक्टर लोक आलेले आहेत आणि कॅन्सरसारखे असाध्य आजार 100% बरे होतात, बिना केमो, बिना वेदना आणि बिना शस्त्रक्रिया तो दवा इथे उपलब्ध आहेत. म्हणून आमच्या डॉक्टरांनी या कामी लक्ष घातलेलं आहे आणि म्हणूनच आपण Moredada चॅरिटेबल हॉस्पिटल या ठिकाणी आज 6000 भगिनी दुर्गा सप्तशतीचे पाठ हॉस्पिटल लवकर व्हावं, ते गोरगरिबांना मोफत माफक दरानं रुग्णांची सेवा घडावी हा त्या मागचा उद्देश आहे. म्हणून त्या कामी आपण आपला सहभाग सहकार्य अपेक्षित आहे. इथे कॅन्सरचा दवा उपलब्ध आहे, डॉक्टर आतमध्ये आहेत, त्या ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. इथे इंजिनियर वास्तुतज्ञ इथे आलेले आहेत, ते सुद्धा वास्तुविषयक प्रति गुरुवार रविवारसह इथे प्रति शनिवारी गरजूंना मोफत मार्गदर्शन करतात. वास्तूचं वास्तुपण आणि निरोगी जीवन याचा समन्वय साधण्यासाठी ज्ञानदान 1 ते 4 हे ग्रंथ आपणापर्यंत पोचवण्याचा मनोदय त्यांचा आहे. खरं तर ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे पोचतंय. म्हणून आपणाला याची जीवनाची तेरीच या मार्गदर्शनातून आमचे वास्तुतज्ञ इंजिनियर लोक आपणाशी संबोधित करते. त्यानंतर या कार्यानं वकील न्यायमूर्ती यांच्याशी या स्तंभाशी संवाद साधून समाजामध्ये रंजले गांजलेले जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी न्यायव्यवस्था कायदेशीर सल्लागार म्हणून इथे आमचे प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन वेळोवेळी लोक न्यायालय भरून एका चक्रामध्ये कोर्टाची पायरी न चढता एका चक्करमध्ये त्यांची कामं झाली पाहिजे अशी सुविधा लोक न्यायालयामधून त्यांनी केलेली आहे. म्हणून त्यासाठी ज्यांना ज्यांना वैयक्तिक काही कायद्याविषयी मार्गदर्शन हवं आहे ते मार्गदर्शक कायदेशीर सल्लागार इथे प्रति शनिवारी आणि गुरुवार रविवारी दिंडोरी येथे उपलब्ध आहेत. याज्ञिकी प्रतिनिधींकडे वर्षभरात जे काही आपण उत्सव करतो, सण करतो, त्याचं वैज्ञानिक महत्त्व अध्यात्मातून सांगण्याचं काम याज्ञिकी प्रतिनिधी करतात. आता उद्या येणारा श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यात नागपंचमीसह, रक्षाबंधनासह, गोकुळाष्टमीसह, पोळ्यासह हे 4 नवरात्र येतात.
या चार नवरात्राचं वैज्ञानिक आध्यात्मिक धर्तीवर आपणाला महत्त्व समजून घेण्याला एक नामी संधी या विभागातून उपलब्ध केलेली. तर मराठी अस्मितेतून आमचा भगिनी वर्ग वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा याचा दैनंदिन जीवनाशी काय संबंध आहे हे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक आणि कौटुंबिक स्तरावर ते पोचवण्याचं काम करतात. तथापि आज काही भगिनी दोन प्रश्न घेऊन आलेले आहेत. एक, कुटुंबातली व्यसनाधीनता कशी थांबवावी? उत्तर आहे, या शंकराच्या पिंडीवर तथा रुद्रयंत्रावर महिम्न किंवा रुद्राचा पाण्याचा अभिषेक करावा. ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी जे लोक आहेत त्यांना जर ते तीर्थ दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि तुमचे कुटुंबीय शाकाहारी होतील. म्हणून शाकाहारी निर्व्यसनी होण्यासाठी ही चालून संधी आलेली आहे उद्यापासून, तिचा आपण लाभ घ्या. तर दुसरा प्रश्न भगिनींनी अजून एक आणलेला आहे, डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे आणि लक्ष्मीचं वाहन कमळ आहे. तिला कमळ जास्त प्रिय आहे, पण तेवढी आपल्याजवळ नाही. म्हणून कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात, ती त्यावर अर्पण करावी. दुसऱ्या हातात तुळशीची माळ घ्यावी, ती भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यावर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि प्रतिपौर्णिमेला एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद सत्यनारायण पोथी वाचून करावा. एवढं जर केलं तर महिन्याभरात डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं. अर्थात ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात वरती करावे. धन्यवाद. म्हणून हा प्रतिपौर्णिमेला स्वतःचे स्वतः सत्यनारायण जर स्वतः केला तर डोक्यावरचं कर्ज खाली. 12 महिन्यात 12 पौर्णिमा निश्चितपणे आपलं कर्जमुक्त जीवन, दुःखमुक्त जीवन, तणावमुक्त जीवन करण्याला ही नामी संधी मिळालेली आहे, तिचा कृपया लाभ घ्या. म्हणून आपण या 12 महिन्याच्या सर्व व्रतांमध्ये, वैकल्यांमध्ये, सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानामध्ये आपण सातत्यानं संवाद, संपर्क आणि सहकार्य या तिघही गोष्टी आपण कराव्यात.
हल्ली आपण रथयात्रा Trimbakeshar ते गिरनार चालू आहे. सध्या गुजरातमध्ये सुरत जिल्ह्यामध्ये रथयात्रा चालू आहे आणि महाराष्ट्राची रथयात्रा आमच्या बनसोडे काकांनी मराठवाड्यापर्यंत पोचवलेली आहे. सध्या परभणी जिल्ह्यात रथयात्रा चालू आहे. ही रथयात्रा जिथे जिथे जाते, जिथे पाऊस नाही तिथे पाऊस येतो आणि सुजलाम सुफलाम सर्वांगानं करण्यासाठी Swami महाराज त्या रथावर आरूढ झालेले आहेत. म्हणून देशातील दुष्काळमुक्त स्थिती, चिंतामुक्त स्थिती, दुःखमुक्त चिंतामुक्त स्थिती या रथयात्रेतून आपणाला बघायला मिळते. म्हणून आपण या रथयात्रेत सहभाग घ्यावा. ज्यांना इच्छा आहे त्यांनी आठवड्यातला काही वेळ, काही दिवस रथयात्रेसाठी द्यावा. बरेच लोक पंढरपूरला पायी गेलेले होते. ही आपली एक फार मोठी यात्राच आहे वर्षानुवर्षाची. त्यात जेवढा आपणाजवळ वेळ आहे तो वेळ आपण अदा करावा. ज्यांना गाणगापूरसाठी वेळ आहे तिथे गाणगापूर वाट बघतंय, नरसोबाची वाडी वाट बघतंय, कुरवपूर पिठापूर वाट बघतंय. त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांना तथा स्वामींना अपेक्षित असणारे उपक्रम त्या ठिकाणी 12 महिने 24 तास चालू आहे. त्या ठिकाणी अन्नदानाची सेवा चालू आहे. ज्यांना ज्यांना जे जे आवडेल ते ते आपण स्वीकारावं. ताट वाढून ठेवलेलं आहे, जो पदार्थ आवडेल तो आपण अवश्य घ्यावा, हे कळकळीचं आवाहन आहे. आज दिवसभर पर्जन्य देवता कृपा करतोय म्हणून आपणा सर्वांनाही घरी जाणं वेळेत अपेक्षित आहे. म्हणून वेळेला विराम करून आगामी येणाऱ्या श्रावण महिन्याच्या आपणाला मनापासून शुभेच्छा देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. Shree Swami Samarth.